लाडकी बाहुली. लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्या लाख. किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले, हसती केस ते सुंदर काळे कुरळे. झाकती उघडती निळे हसरे डोळे, अन ओठ जसे की आत्ताच खुदकन हसले. अंगात शोभला झगा रेशमी लाल, केसांवर फुलले लाल फितींचे फूल. कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण ती सोनुली फार मला आवडली. मी तिजसह गेले माळावर खेळाया, मी लपुनी म्हणते साई सुट्ट्या हो या या. किती शोध शोधली कुठे न परी ती दिसली, परतले घरी मी होऊन हिरमुसलेली. वाटले सारखे जावे त्याच ठिकाणी, शोधुनी पहावे पुन्हा पुन्हा ती चिमणी. जाणार कशी पण सतत पाऊसधार, खळमुळीन तिजला वारा झोंबे फार. तिजसाठी रडले रात्रंदिवस मी बाई, किती खेळ भोवती हात लावला नाही. स्वप्नात तिने मम रोज एकदा यावे, हलवून मला हळू माळावरती न्यावे. पाऊस उघडता गेले माळावरती, गवतावर ओल्या मजला सापडली ती. कुणी गेली होती गाय तुडवूनी तिजला, पाहून दशा ती रडूच आले मजला. मैत्रिणी म्हणाल्या काय आहा हे ध्यान, केसांच्या झिपऱ्या रंगही गेला उडून. पण आवडली ती तशीच मजला राणी, लाडकी बाहुली माझी माझी म्हणूनी. इंदिरा संत यांची ही छानशी कविता लाडकी बाहुली. लाडकी बाहुली. एका मुलीने तिच्या छान अशा सुंदर बाहुलीचे वर्णन या कवितेत केले आहे. तिची ती लाडकी बाहुली खूप छान, खूप सुंदर दिसायला, तिचे डोळे, तिचे केस, तिचे गाल, तिची तिची ठेवण, तिचे कपडे ह्या सगळ्यांचे वर्णन ह्या मुलीने या कवितेत केले आहे. मुलीची लाडकी बाहुली ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.